श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा दोन हजार पंचवीस या वर्षी सव्वीस फेब्रुवारीला बुधवारी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री ही भगवान भोलेनाथांना समर्पित आहे आणि या दिवशी आपण भगवान महादेवांची सेवा करत असतो. महाशिवरात्रीचं व्रत आपण सर्वजण अगदी आनंदानं करत असतो. महाशिवरात्रीला व्रत केल्याने, उपवास केल्याने आणि महादेवांची पूजा केल्याने भगवान भोलेनाथांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात आणि महादेवांची कृपा ही आपल्या भक्तांवर कायम राहत असते. पण महाशिवरात्रीचे आधीचे सात दिवस आणि महाशिवरात्रीनंतरचे सात दिवस आणि महाशिवरात्रीचा एक दिवस असा जो पंधरा दिवसांचा कालावधी आहे, तर या कालावधीला, या पंधरा दिवसांना नंदीपक्ष असं म्हटलं जातं. आणि या नंदीपक्षाची सुरुवात यावर्षी एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून होत आहे आणि पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा नंदीपक्ष संपणार आहे. ज्याप्रमाणे आपण महाशिवरात्रीला भगवान महादेवांची सेवा करत असतो, त्याचप्रमाणे या नंदीपक्षामध्ये सुद्धा भगवान महादेवांची सेवा करण्याला खूपच महत्त्व आहे. या नंदीपक्षामधल्या या काळामध्ये जो भक्त पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे भगवान महादेवांची सेवा करतो तर त्याच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्की पूर्ण होत असतात आणि या केलेल्या सेवेमुळे आपल्याला आयुष्यभर कशाचीही कमतरता भासत नाही. नंदीपक्षाच्या या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्या पृथ्वीवर शिवतत्व हे हजारो लाखो पटीने जागृत झालेलं असतं आणि त्यामुळेच या काळामध्ये केलेली सेवा ही सुद्धा आपल्याला तितक्याच पटीने अधिक लाभदायक ठरत असते. त्यामुळे या नंदीपक्षाच्या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये तुमची एखादी इच्छा ही मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये भगवान महादेवांची ही एक अत्यंत प्रभावी सेवा करू शकतात. यामुळे तुमची जी काही इच्छा आहे तर ती नक्की पूर्ण होईल. आणि या नंदीपक्षाच्या कालावधीमध्ये केलेल्या सेवेमुळे बऱ्याच जणांची इच्छाही पूर्ण झालेली आहे. या सेवेचा अनुभव बऱ्याच जणांना आलेला आहे. तुमची एखादी इच्छा आहे आणि ती खूप दिवसांपासून तुम्ही प्रयत्न करून सुद्धा पूर्ण होत नाहीये किंवा तुमचं एखादं काम हे खूप दिवसांपासून तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करून सुद्धा पूर्ण होत नाहीये, त्या कामामध्ये अनेक अडथळे हे निर्माण होत आहेत, ते तुमचं काम पुढे पुढे ढकललं जात आहे, काहीही केल्या ते काम वेळेमध्ये पूर्ण होत नाहीये, तर अशा एखाद्या कामासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा नक्की करू शकतात. आणि या सेवेमुळे तुमच्या कामामध्ये जे काही अडथळे निर्माण झालेले आहेत तर ते दूर होतील आणि तुमचं ते काम यशस्वीरित्या पूर्ण होईल. कारण भगवान शिवशंकर हे भोळे शंकर आहेत. अगदी भोळ्या भाबड्या केलेल्या सेवेने सुद्धा भगवान शिवशंकर अगदी लगेच प्रसन्न होत असतात. आपण केलेल्या एखाद्या छोट्याशा सेवेने सुद्धा भगवान महादेव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती जाणून घेणार आहोत की नंदी पक्षाच्या या काळामध्ये आपण महाशिवरात्रीनिमित्त महादेवांची कोणती विशेष सेवाही करायची आहे आणि ही सेवा आपल्याला केव्हा कशी करायची आहे, या सेवेचे नियम काय आहेत, याबद्दलच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती देणारा असा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा. आता पंधरा दिवसांच्या या नंदी पक्षाच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला तर ते पाच दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. किंवा मग तुम्ही हा व्हिडिओ एकोणावीस तारखेनंतर एकवीस तारखेला किंवा तेवीस तारखेला बघत असाल तर तुम्ही त्या दिवसापासून सुद्धा सेवा सुरू करू शकता. एकोणावीस तारखेलाच या सेवेला सुरुवात करायची असं काही नाहीये. या नंदी पक्षाच्या या काळामध्ये अगदी एक दिवस जरी तुम्ही सेवा केली तरीसुद्धा तुम्हाला या सेवेचे अनंतपटीने फळ हे मिळणार आहे. कारण नंदी पक्षाच्या या काळामध्ये महादेवांची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही या काळामध्ये एक दिवस जरी अगदी मनोभावे सेवा केली तरीसुद्धा भगवान भोलेनाथांची कृपा तुमच्यावर कायम राहील. पण जर तुम्हाला या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये महादेवांची सेवा करता आली तर अतिशय उत्तमच राहील. आणि पंधरा दिवसांच्या या कालावधीमध्ये शक्यतोवर कुठेही गावाला बाहेर जाऊ नका, आपलं घर सोडू नका. आणि जर एखादी इमर्जन्सी आलीच आणि तुम्हाला बाहेर गावाला जावं लागत आहे तर मग अशा वेळेस त्या गावामध्ये जिथे शिवमंदिर आहे तर त्या महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही सेवा करायची आहे. पण ही सेवा तुम्हाला चुकवायची नाहीये. त्या गावामध्ये असलेल्या शिवमंदिरात जाऊन तुम्ही ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला या पंधरा दिवसांच्या कालावधीमध्ये जर सूतक आलं तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही, तुम्हाला ही सेवा तिथेच थांबवावी लागेल. आणि तसंच या पंधरा दिवसांच्या काळामध्ये चुकूनही जी व्यक्ती सेवा करणार आहे तर तिने मांसाहार हा करायचा नाहीये. सात्विक अन्न त्या व्यक्तीने ग्रहण करायचं आहे आणि परान्नसुद्धा शक्यतोवर वर्ज्य करायचं आहे. आणि भगवान महादेवांची सेवा आपण करणार आहोत त्यामुळे आपल्याला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. तर हे जे काही महत्त्वपूर्ण नियम आहेत तर ते नियम पाळून आपल्याला ही सेवा करायची आहे. एकोणावीस फेब्रुवारीला नंदी पक्षाची सुरुवात होत आहे. तर या एकोणावीस तारखेला तुम्हाला जर ही सेवा संकल्पयुक्त करायची असेल तर एकोणावीस तारखेला तुम्हाला या सेवेचा संकल्प करायचा आहे. एकोणावीस तारखेला सकाळी आपली देवपूजा झाली की आपण या सेवेचा संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर ही सेवा सुरू करायची आहे. आणि ही सेवा करताना आपण शक्यतोवर एकच वेळ ही निश्चित ठेवायची आहे आणि रोज त्याच वेळेला ही सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. आणि जर तुम्हाला रोज एकाच वेळेला सेवा करायला शक्य नसेल तर तुम्ही या सेवेचा संकल्प करताना यथाकालीन सेवा मी करेल, म्हणजे मला दिवसभरामध्ये ज्या वेळेमध्ये ही सेवा करायला जमेल त्या वेळेमध्ये मी ही सेवा करेल असं म्हणून तुम्हाला हा संकल्प करायचा आहे. आणि जर तुम्हाला ही सेवा कुठलाही संकल्प न करता करायची असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा ही सेवा करू शकता.
एकोणावीस फेब्रुवारीपासून तर पाच मार्चपर्यंत तुम्ही अगदी दररोज या सेवेला सुरुवात करण्याआधी तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला महादेवांना सांगायची आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात आणि ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार केव्हाही करू शकतात. पण भगवान महादेवांची सेवा करण्यासाठी अतिशय उत्तम काळ असा मानला जातो तो म्हणजे प्रदोष काळ. म्हणजे संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या पंचेचाळीस मिनिट अगोदर आणि सूर्य मावळल्यानंतरचा पंचेचाळीस मिनिटांचा काळ, तर हा आहे प्रदोष काळ. आणि या काळामध्ये महादेवांची पूजा केल्याने त्याची विशेष फल आपल्याला मिळत असते आणि म्हणून या काळामध्ये जर तुम्हाला सेवा करता येत असेल तर अतिशय उत्तम. आणि या सेवेचा संकल्प करताना तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा सुद्धा तुम्हाला भगवान भोलेनाथांना सांगायची आहे आणि या सेवेचा संकल्प सोडायचा आहे. तर आता या पंधरा दिवसांच्या काळामध्ये आपल्याला महादेवांची कोणती सेवा करायची आहे तर भगवान महादेवांच्या शिवपंचाक्षर स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि हे शिवपंचाक्षर स्तोत्र एक वेळेस पठण करण्यासाठी तुम्हाला अगदी दीड ते दोन मिनिटं हे लागतील. महादेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवपंचाक्षरी स्तोत्र पठण करणं ही अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा आहे आणि म्हणूनच या पंधरा दिवसांच्या काळामध्ये आपल्याला हे स्तोत्र जरूर पठण करायचं आहे. आणि हे शिवपंचाक्षर स्तोत्र कोणतं आहे तर नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय, तर अशी या स्तोत्राची सुरुवात आहे. तुम्ही हे स्तोत्र गुगलला सर्च केलं की तिथे तुम्हाला ते मिळून जाईल आणि अतिशय छोटं सहा कडव्यांचं असं हे स्तोत्र आहे, त्यामुळे हे स्तोत्र पठण करायला तुम्हाला खूप वेळ लागणार नाही. हे स्तोत्र तुम्ही संकल्पयुक्त अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा सुद्धा पठण करू शकता. संकल्प करताना तुम्हाला त्यामध्ये तुमची इच्छाही व्यक्त करायची आहे आणि तुम्ही दररोज हे स्तोत्र किती वेळा पठण करणार आहात तेही तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. आणि संकल्पाप्रमाणे तुम्हाला या पंधरा दिवसांमध्ये रोज तितक्या वेळा ते स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. आणि कुठलाही संकल्प न करता तुम्हाला ही सेवा अशीच जर करायची असेल, तुमची इच्छा बोलून ही सेवा जर तुम्हाला करायची असेल तर मग अशा वेळेस तुम्ही एकोणावीस तारखेला पहिल्याच दिवशी जितक्या वेळा हे स्तोत्र पठण कराल तितक्याच वेळा तुम्हाला पाच तारखेपर्यंत हे स्तोत्र दररोज पठण करायचं आहे. तर ही सेवा तुम्हाला या पंधरा दिवसांच्या काळामध्ये करायची आहे. किंवा मग तुम्हाला हे स्तोत्र पठण करायचे नाहीये, ही सेवा नसेल करायची तर मग तुम्ही या पंधरा दिवसांच्या काळामध्ये संध्याकाळी प्रदोष काळात शिवलीलामृत या ग्रंथातील अकरावा अध्याय जो रुद्राध्याय म्हणून ओळखला जातो तर या अध्यायाचं तुम्हाला दररोज न चुकता पंधरा दिवसांमध्ये एक वेळेस पठण करायचं आहे. हा एक अध्याय तुम्हाला दररोज वाचायचा आहे. किंवा मग ही सेवा सुद्धा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही या पंधरा दिवसांमध्ये दररोज एखाद्या शिवमंदिरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जी शिवपिंड आहे तर तिला शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणत त्या पिंडीवर एकशे आठ बेलपत्र हे अर्पण करू शकतात.
आता दररोज तुम्हाला एकशे आठ बेलपत्र मिळतीलच असं नाही, तर मग अशा वेळेस तुम्ही एक बेलपत्र हे आपल्या उजव्या हातामध्ये धरायचं आहे आणि शिव अष्टोत्तर शतनामावली ही संपूर्णपणे पठण करायची आहे आणि त्यानंतर ते एक बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही सेवासुद्धा करू शकता आणि या सेवेने सुद्धा आपल्याला तितकंच पुण्यफळ हे मिळणार आहे आणि भगवान महादेवांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होणार आहेत. त्यामुळे यापैकी तुम्हाला जमेल ती सेवा तुम्ही या पंधरा दिवसांच्या काळामध्ये नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.